उत्कृष्ट कुस्ती कमिटी चालली म्हणून त्यासाठी 500 रुपयाचा बक्षीस दिला आहे.
स्वप्नील भाऊ शेट्टे.
हो,
आणि इकडं गणेश कोकरे, शाहूपुरी तालीम कोल्हापूर, आशियाई सुवर्ण पदक विजेते महाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील बानगेकर यांचा पट्टा विजय झाला.
शाहूपुरी तालमीचा.
कुस्ती नंबर इकडे दोन अक्षय
गणेश कोकरे शाहूपुरी तालमीचा पैलवान विजय झालेला आहे. चांगल्यावरती चांगला विजय.
नवनाथ भाऊ पैसा नाही
रवींद्र पाटील बांगेकरांचा पट्टा विजय झालेला इथं.
चला कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आलेले आहेत. त्या कुस्तीचे देणगीदार प्रभाकर भाऊ गेरभाऊ पडवा आलेत का? माजी सरपंच आणि नवनाथ तानाजी पडवा अध्यक्ष कैलासवासी. करा किती वेळ गर्दन के चालणार प्रशांत सुदर्शन अटॅक आणि आक्रमण पाहिजे.
नंबर 1 ला लढणारे पैलवान महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान माऊली कोकाटे, आपण आखाड्यावरती या. नंबर 1 ला लढणारे दोनही पैलवान महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे, दोघांनाही पहिल्या पुकारात तयारी करून आखाड्यावरती या. प्रतीक देशमुख आशियाई कुस्ती स्पर्धेचा सुवर्ण पदकाचा मानकरी या मावळ तालुक्याचा अस्सल हिरा मानाचा तुरा वस्ताद गुरुवर्य शंकरराव देशमुख यांचा
प्रमुख वैद्यचे 500 रुपये जमा केले.
उत्कृष्ट कुस्ती समालोचक, एक विद्याभूषित कुस्ती समालोचक आदरणीय हंगेश्वर धायगुडे सरांचा सन्मान नवलाख उंबरे यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने या ठिकाणी कुस्ती आखाड्यावरती संपन्न होतोय. माजी उपसरपंच मयूर नरोडे यांच्या शुभ हस्ते धायगुडे सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. हो, एक जबरदस्त कुस्तीला प्रारंभ होतो तिथं. प्रतीक देशमुख आशियाई कुस्ती स्पर्धेचा सुवर्ण पदकाचा मानकरी सडवलीचा या मावळ तालुक्याचा अस्सल हिरा मानाचा तुरा आणि पैलवान अनिकेत मांगडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन उत्कृष्ट फोटोग्राफर म्हणून यांनी काम केलं. रोहित शिंदे आपलाही सन्मान या ठिकाणी कुस्ती आखाड्यावरती संपन्न होतोय. आणि एक उत्कृष्ट व्हिडिओग्राफर सुद्धा राहते, त्यांचाही सन्मान होतो. आणि गीर गायचा मानकरी ठरला पैलवान सुदर्शन कोतकर.